श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पुरस्कृत आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखा आणि चांगुकाना ठाकूर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय अटल करंडक एकांकिका स्पर्धेचे यंदा बारावे वर्ष असून त्याअंतर्गत राज्यातील प्राथमिक केंद्राच्या प्राथमिक फेरीला सहा नोव्हेंबरपासून प्रारंभ होणार आहे. नाट्य चळवळ वृद्धिंगत करण्यासाठी आणि नाट्यरसिकांना आपले नाट्यविष्कार प्रदर्शित करता यावे, त्यांना हक्काचे व्यासपीठ मिळावे, तसेच देशाचे माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या विचारांचा वारसा वृद्धिंगत व्हावा यासाठी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखेचे अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, नाट्य परिषद पनवेल शाखा उपाध्यक्ष परेश ठाकूर यांनी रंगमंच आमचा कलाविष्कार तुमचा हे ब्रीद वाक्य घेऊन अटल करंडक एकांकिका या दर्जेदार स्पर्धेचा प्रारंभ केला. गेल्या अकरा वर्षात स्पर्धेने नाट्यविश्वात एक वेगळे स्थान निर्माण केले आहे. या स्पर्धेतील सोलापूर केंद्राची प्राथमिक फेरी सहा नोव्हेंबरला, कोल्हापूर सात नोव्हेंबरला, रत्नागिरी आठ नोव्हेंबरला, नाशिक पंधरा नोव्हेंबर, जळगाव सोळा नोव्हेंबर, पुणे बावीस आणि तेवीस नोव्हेंबर, रायगड सव्वीस आणि सत्तावीस नोव्हेंबर आणि मुंबई आणि ठाणे केंद्रांची प्राथमिक फेरी अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस नोव्हेंबर रोजी आयोजित केंद्रांवर होणार आहे. तर महाअंतिम फेरी पाच, सहा आणि सात डिसेंबर रोजी पनवेलमधील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात होणार आहे. स्पर्धेतील अंतिम फेरीतील विजेत्या प्रथम क्रमांकास एक लाख रुपये प्रमाणपत्र आणि मानाचा अटल करंडक, द्वितीय पंच्याहत्तर हजार रुपये प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह, तृतीय क्रमांक पन्नास हजार रुपये प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह, उत्तेजनार्थ दोन बक्षिसे प्रत्येकी दहा हजार रुपये प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह, तसेच लक्षवेधी एकांकिकेला तीस हजार रुपये प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह, उत्कृष्ट विनोदी एकांकिकेला वीस हजार रुपये प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह आणि इतरही वैयक्तिक पारितोषिके देऊन कलाकारांना गौरवण्यात येणार आहे.